डेअरीला भेट देण्यासाठी आलो आहोत. आज आपण दूध डेअरीची माहिती घेणार आहोत. दूध डेअरीचे प्रमुख माननीय हेमंत सर, आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत.
नमस्कार.
तुमचे नाव काय?
हेमंत धर्मा जाधव. मी प्रॉपर नांदगावचा राहणार आहे, बरोबर, मालेगाव तालुक्यातला. आणि आपण सटाण्यामध्ये रातीर येथे हा एक प्रकल्प चालू केलेला आहे अमूल डेअरीमार्फत. आमचं मेन फेडरेशन हे अमूल असतं. अमूल डेअरीच्या अंडरमध्ये सुमूल डेअरी कार्यरत आहे आणि त्या सुमूल डेअरीच्या माध्यमातून अंडरमध्ये आपण तिथं दूध संकलन करतो आणि त्याला शीतकरण करून आणि कंपनीला आपण पाठवतो, परत करतो.
आपले शिक्षण किती व कोठे झाले आहे?
माझं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे. त्याच्यानंतर मी ॲग्रिकल्चर डिप्लोमा केलेला आहे आणि त्याच्यानंतर दूध डेअरीचंच काम करतो.
आपल्या या छोट्या उद्योगाचे नाव काय आहे?
या छोट्या उद्योगाचं नाव आपलं नाथकृपा स्वयंसहायता बचत गट, सुमूल डेअरी, सुरत.
आपण हा उद्योग कधीपासून सुरू केला?
जवळपास याला 11 वर्ष झालेले आहेत.
आपल्याला यासाठी किती खर्च आला?
याच्यासाठी साधारणतः सुरुवातीला मला जवळजवळ 35-36 लाख रुपये सुरुवातीला खर्च आला. त्याच्यानंतर हळूहळू डेव्हलपमेंट करत करत थोडा थोडा खर्च वाढत जवळपास तो 40 ते 45 लाखापर्यंत आतापर्यंत तो पूर्ण खर्च झाला.
यासाठी आपल्याला अनुदान किंवा कर्ज मिळते का?
यासाठी अनुदान आहे, शासनाच्या नवीन नवीन योजना आहेत व कर्ज पण भेटतं, पण आम्ही त्या कुठल्याही क्षेत्राचा लाभ न घेता पूर्णपणे आम्ही स्वतः सर्व स्वतःचं भांडवल टाकून आणि हा व्यवसाय आपण उभा केलेला आहे.
यातून आपल्याला महिन्याकाठी किती रक्कम मिळते?
इथून आपल्याला जवळपास ते लिटर क्वांटिटीच्या हिशोबाने फार असतं. जवळ समजा दूध वाढलं घटलं तर आपल्याला 1 रुपया पर लिटरला चिलिंग चार्जेस, ट्रान्सपोर्टेशन चार्जेसमध्ये आपल्याला भेटतं. त्याच्यात जवळजवळ आपण महिन्याला 2 लाख रुपयापर्यंत उत्पन्न घेतो.
येणाऱ्या दुधात भेसळ असते का?
ते चौकशी करण्यासाठी आपल्याकडे खूप मोठी यंत्रणा आहे, लॅब सिस्टम आहे. त्याच्यात आपण पूर्णपणे त्याची भेसळ चेक केली जाते. त्याचं पूर्णपणे सगळे पदार्थ चेक करून आणि जे योग्य असेल ते दूध आपण घेतो आणि जे घेण्यायोग्य नाही ते दूध रिजेक्ट करून वापस पाठवलं जातं.
तुम्ही दूध काय भावात विकता?
दुधाचं ही गुणवत्तेवर डिपेंड असतं. साधारणतः ते गाईचं दूध जर असेल तर त्याला 3-5 8-5 फॅट असेल, गुणवत्ता चांगली असेल त्याची, तर त्याला 30 रुपयेपासून पुढे दुधाला दर दिला जातो. त्याच्यानंतर जशी जशी फॅट वाढत जाते, जसा जसा SNF वाढत जातो, जशी गुणवत्ता वाढते दुधाची, तशा पद्धतीने त्याचा भाव ठरतो.
किरकोळ विक्री करतात का?
इथं किरकोळ विक्री नाही होत, इथं फक्त दूध संकलन होतं आणि प्रोसेसिंग करून आपण कंपनीला पाठवतो.
यातून तुम्ही विद्यार्थ्यांना कोणता संदेश द्याल?
इथून एक चिंता सांगतो की चांगला अभ्यास करून जर या क्षेत्रात उतरलं, व्यवस्थितरित्या जर इथं लक्ष दिलं तर इथून आपण नोकरी मागण्यापेक्षा किंवा नोकरीच्या शोधात फिरण्यापेक्षा जर कधी आपण हा उद्योग, असा उद्योग जर आपण उभा केला तर आपल्यामार्फत आपले बरेचसे शेतकरी वर्गाला काम मिळतं आणि बरेचसे बेरोजगार तरुण हे कामाला लागतात आणि त्यांचा उदरनिर्वाह याच्याने भागतो आणि नोकरीपेक्षा हा व्यवसाय निश्चित चांगला आहे असं मी समजतो. युरिया असतो, युरिया वापरला जातो, साखर वापरली जाते, अनेक प्रकारचे पदार्थ वापरले जातात. त्याची इथं पूर्णपणे चौकशी करूनच दूध आपल्याला प्रोव्हाइड करावं लागतं.
साधारणतः ती जी तुम्ही भेसळ ओळखतात त्याच्यासाठी म्हणजे काय असं कोणती चाचणी केली जाते की त्याच्यामुळे ही साखर आहे, भेसळ केलेली आहे?
ते लॅब मेथडचे सर्व पूर्ण सिस्टम आहे, त्याच्यात ते दुधाचं सॅम्पल घेऊन त्या एका एका प्रोसेस चेक करण्यासाठी कमीत कमी 20-20, 25-25 मिनिटं लागतात.
साधारणतः आम्हाला 5 मिनिटात थोडं सॅम्पल घेऊन भेसळ झालेलं दूध.
सॅम्पल आता नेमकं काय झालेलं ना, टाकी लॉक झालेली, आपल्याला सॅम्पल काढता येणार नाही. तुम्ही तेव्हा जर तसं सांगितलं असतं तर आपण काहीतरी नियोजन लावलं असतं त्याला.
नाही. बरं, माझा एक प्रश्न आहे. आपली सरकारकडनं काही अपेक्षा आहे का?
नाही, सरकारकडून अपेक्षा एवढीच आहे की सरकारने व्यवस्थितरित्या संपूर्ण सर्व, मी अमूल कंपनीबरोबर काम करतो याचा विषय नाही आहे, अमूल असो या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कुठल्याही कंपन्या असू द्या, सर्व कंपन्यांवर सरकारने व्यवस्थितरित्या निर्बंध ठेवले पाहिजे. भेसळमध्ये जो कोणी भेसळयुक्त कोणी सापडला तर त्यावर 100% चांगली कारवाई झाली पाहिजे की पुन्हा कोणी भेसळ करणार नाही. आणि जवळजवळ शेतकऱ्यांनाही अनुदान देणं, शेतकऱ्यांना खूप चांगल्या उपक्रम राबवतोय गव्हर्नमेंट, याचा शेतकऱ्यांनी पण फायदा घेतला पाहिजे आणि व्यवस्थितरित्या लक्ष देऊन काम केलं पाहिजे.
तुम्ही तुमचं मालेगाव तालुक्यातलं नांदगाव सोडून या गावाला नेमके कसं अटॅच झालं?
इथं येण्याचं कारण असं की हा एरिया आम्ही शोधला, इथं जवळजवळ दुधाचं उत्पादन काहीच नव्हतं, बरोबर. आणि इथं दुधाचं उत्पादन करण्यास भाग पाडण्यासाठी आम्ही इथं उतरलो आणि सर्व शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, सर्व शेतकऱ्यांना भेटलो आणि त्यांना आपण प्रॉपर गायडन्स करून आणि ते आपण तयार केलेले आहे.
भविष्यात अजून काही तुमचा ह्या तुमच्या जो उद्योग आहे त्या उद्योगामध्ये आणखी काही?
मी डेअरी सुरू केली तेव्हापासून तुमच्या आयुष्यात काही बदल?
हां, माझा अनुभवातला बदल तुला सांगतो मी की ज्यावेळेस इथं डेअरी चालू केली त्यावेळेसची परिस्थिती बघता आणि आजचा जर विषय बघितला तर खूप मोठा बदल आहे. सुरुवातीला ज्यावेळेस आपण इथं एक सेक्टर ओपन केला, चालू केला, त्यावेळेस अक्षरशः इथली परिस्थिती अशी होती की चार खेड्यातून जर दूध जमा केलं तर आमच्या खाली फक्त पाईपलाईनमध्ये सुद्धा दूध जाणार नाही एवढं दूध जमा केलं. आणि आज जवळजवळ आपण 2 टँकर दिवसाला इथून भरून पाठवतो. अगदी खूप छान प्रतिसाद मिळाला आणि हाच बदल इथे की इथं दूध नसताना आपण एवढं दूध तयार केलेलं आहे आणि अगदी एक नंबर क्वालिटीचं उत्कृष्ट आणि चांगलं गुणवत्तेचं दूध तयार केलेलं आहे.
एक माझा प्रश्न आहे की
त्यानंतर त्या कॅनीचं झाकण खोलून ते झाकणं वॉशिंगसाठी जातं आणि प्रत्येक can check करण्यासाठी त्याचा सॅम्पल घेऊन इकडे लॅबला येतो. हां, इकडे लॅबला आल्यानंतर इथं त्याचा सॅम्पल चेक झाला, जी कॅन चांगली आहे, त्याची गुणवत्ता चांगली आहे, ते दूध इथं काट्यावर टाकलं जातं. हा काटा आहे इथं व एका टायमाला 600 लिटर दूध मोजलं जातं. 600 ते 500 लिटरपर्यंत आपण त्याचं कॅपॅसिटी, बरोबर. आणि जी can fail असली निगेटिव्ह, त्याचं झाकण लावून परत ती त्याच गाडीत रिटर्न दिलं जातं, ज्याचं असेल त्याला वापस पाठवलं जातं. त्याच्यानंतर हा त्याचा दूध खाली सोडायचा वाल आहे, हे दाबल्यानंतर ते दूध खाली जातं.
हां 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 हां
खाली गेल्यानंतर या डंप टँकमध्ये ते दूध जमा होतं.
हां
या डंप टँकमध्ये दूध जमा झाल्यानंतर आपल्याला ते हा डंप टँक भरला, आपल्याला वाटतं आता ते दूध टाकीत सोडायचं आहे, त्याच्या त्या लाईननुसार तिथून मोटर आहे दुधाला उचलायला, तिथून तो वाल तिकडे फिरवला की ते दूध टाकीत जाणार आहे, किंवा ते दूध आपल्याला बाहेर काढायचं आहे, टँकर भरायचा आहे, तर तो वाल इकडे फिरवला की तो या पाईपमधून बाहेर टँकर भरतो.
हां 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 टाकीत जाणार, बरोबर. इकडं जाणार आहे. हां.
मागे कॉम्प्रेसर आहे, हा 5500 लिटर कॅपॅसिटीचा सिस्टम आहे, त्याच्यात दूध थंड केलं जातं.
म्हशीचं आणि गाईचं एकत्रच केलं जातं का वेगवेगळं असतं?
हां, दूध एकत्र केलं जातं. कंपनीला जे पाठवतो आपण त्याला म्हशीचं आणि गाईचं दूध एकत्र केलं जातं.
हां.
त्याच्यात फक्त गाईच्या दुधाच्या वेगळ्या इंट्या होतात, म्हशीच्या वेगळ्या इंट्या होतात, रिपोर्ट दोघांच्या अलग अलग तयार होतात.
हे काय?
हा पण डंप टँकच आहे.